Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुंबईच्या दुर्घटनेनंतर अहमदनगर मनपा धडा घेणार का? शहरात चौका चौकात लटकले बेकायदेशीर होल्डिंग्ज, नगरकरांच्या जीवाशी खेळतीये का मनपा? मुंबईत सोमवारी वादळी वाऱ्याने होर्डिंग कोसळून 14 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 100पेक्षा जास्त जण जखमी झालेत. आपल्या अहमदनगर शहरामध्ये देखील चौका चौकात रस्त्याच्या कडेला अनेक इमारतींवर बेकायदेशीर अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईत झालेल्या दुर्घटनेचा नगर महापालिका धडा घेणार की नाही, हे अनधिकृत होर्डिंग काढणार की नाही, असा प्रश्न नगरकर विचारतायत. शहरात महापालिकेने 384 ठिकाण निश्चित केले आहेत. येथे रीतसर परवानगी घेऊन होर्डिंग लावले जातात. मात्र या व्यतिरिक्त बेकायदेशीर रस्त्यांवर, इमारतींवर अवैध होर्डिंग लावलेले आहेत. महापालिकेला या संदर्भात कधी जाग येणार असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. तर शहर विद्रुपीकरण झाल्यानंतर अनधिकृत होर्डिंगबाबत आमचे प्रतिनिधी निलेश आगरकर यांनी घेतलेला हा आढावा पहा.
नमस्कार, मी निलेश. मुंबई येथे होल्डिंग पडून मोठी दुर्घटना झाली. याच दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर महानगरपालिका काही दक्षता घेणार का नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या ठिकाणी रस्त्यावर नागरिक जाये करत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणून नागरिकांची वर्दळ असती, या ठिकाणून नागरिक जात असतात. या रस्त्याच्या कडेलाच म्हणजे रस्त्याच्या उजव्या साईडला आता आपण पाहू शकतो की होल्डिंग उभारण्यात आलेले आहे. वादळी वाऱ्याचे दिवस आहेत, जर वादळी वारा झाला तर हेच होल्डिंग रस्त्यावर पडू शकतात. जशी मुंबईला दुर्घटना झाली तशीच घटना या ठिकाणी देखील होऊ शकते. त्यामुळे अहमदनगर महानगरपालिका आता कोणती दक्षता घेते याकडे आता लक्ष लागलं. शहरामध्ये उभारण्यात आलेल्या बेकायदेशीर होल्डिंगच्या बाबत nagar news 24च्या माध्यमातून काल देखील आढावा घेण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर आपण nagar news 24च्या माध्यमातून अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी आपण बातचीत केली, नेमकं ते काय म्हणाले ते पाहूया.
अहमदनगर शहरामध्ये सध्या अस्तित्वात असणारे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये सध्या आजपासूनच या होर्डिंगबाबत सर्वेचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुढे येत्या 7 दिवसामध्ये अहमदनगर शहरातील सर्व होर्डिंगचा आम्ही सर्वे करून घेणार आहोत. या होर्डिंग अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत हे शोधण्यामागचं उद्देश आहे आणि सर्वच होर्डिंग्सचं जे स्ट्रक्चरल ऑडिट करणं आवश्यक आहे त्या अनुषंगाने पण आम्ही सर्व होर्डिंगधारकांना त्यांना स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांचा अहवाल जो आहे आमच्याकडे सादर करण्याबाबत कळवणार आहोत. आणि यामध्ये ज्या अनधिकृत होर्डिंग आढळून येणार आहेत, ज्या नॉर्म्सनुसार नाहीत, या सर्व होर्डिंगवर कारवाई केली जाणार आहे.
सर, साधारण किती दिवसामध्ये यांना नोटीस वगैरे बजावणार, काय नेमकं यांचा कालावधी काय?
आमचा ड्राईव्ह जो आहे तो आजपासून सुरू झालेला आहे. साधारण 15 दिवसामध्ये ही सर्व प्रक्रिया जी आहे ती होणं अपेक्षित आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.